ही बातमी आहे एका लावणी कलावंतानं सोलापूरच्या पूरग्रस्तांसाठी केलेल्या मदतीची. लावणी कलाकार हिंदवी पाटील याही मदतीच्या सामानासह पोहोचल्या सिंदखेड गावात. पूरग्रस्तांना भेटून त्यांनी भावनिक आधार दिला. राज्य सरकारने लवकर पूरग्रस्तांना मदत देण्याची मागणीही त्यांनी केली.
सोलापूरच्या पूरग्रस्त भागातील ग्रामस्थांच्या मदतीला लावणी कलाकार हिंदवी पाटील धावून गेल्या आहेत. त्यांनी दक्षिण सोलापूरच्या सिंदखेड गावाला भेट दिली. गावातील महिला आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांनी ज्यांची घरे पाण्यात बुडाली त्यांचे दुःख जाणून घेतले. पुरामुळे वह्या पुस्तके गमावलेल्या विद्यार्थ्यांना नवीन वह्या पुस्तके तसेच वृद्धांना ब्लँकेट देऊन त्यांनी माणुसकीचा हात दिला. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सीना नदीच्या महापुरामुळे झालेल्या शेतीच्या अतोनात नुकसानीबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले. सरकारने जाहीर केलेली एकरी 3400 रुपयांची मदत ही अत्यंत अपुरी आणि लाजिरवाणी असून ही रक्कम शेतातील पाणी काढण्यासाठीही पुरणार नाही, अशी खंत हिंदवी पाटील यांनी व्यक्त केली.
म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा 6 तासांचा प्रवास आहे. गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की 6 फुटा इतकं पाणी आहे. लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही, त्यांच्या लेकरांची वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत. त्यांना आता रोजगार पण नाही, कारण शेती सगळी पाण्यात आहे. इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. तर मला एवढंच म्हणायचंय की तुम्ही जरा शोध घ्या, शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ, ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथं अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की असे कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती, जसं हे आपलं सिंदखेड आहे. एवढी घाण परिस्थिती आहे इथे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जशी मी पोहोचली आहे तसेच सगळ्यांनी तिथपर्यंत यावं, त्यांना मदत करावी, शासनाने यावं, त्यांचं म्हणजे ऍटलिस्ट त्यांना जेवण तरी 2 दिवसाचं, दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे. इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतेय. मी 3 दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आज येऊन इथं कळलं की मी काहीच नाही केलं.
Thank you, thank you so much.
काय काय मदत आणलेली आहे तुम्ही आता? काय काय वाटप करतो, काय घेऊन आले?
आता आपण जवळपास 2500 वह्या, कंपास, पेन्सिल्स, जेवढे पण शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी आहे.